पुणे जिल्ह्यातील वैष्णवी हगवणे यांचा हुंडाबळीने मृत्यू झाला आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी ही समोर आली. परंतु रुपाली चाकणकर खुर्चीला घट्ट चिकटून बसलेल्या आहेत, त्या राजीनामा द्यायला तयार नाहीत. तसं जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांना आणि त्याचबरोबर स्वतःच्या पुणे जिल्ह्यातीलच महिलांना न्याय देण्यासाठी त्या अपयशी ठरलेल्या आहेत हे त्यांनी मान्य केलं पाहिजे. पुणे जिल्ह्यामधील जवळपास जानेवारी 2024 ते ऑगस्ट 2024 या 8 महिन्याच्या काळामध्ये 163 लैंगिक अत्याचाराचे गुन्हे हे महिलांच्या विरोधातले नोंदवले गेलेले आहेत, तर 185 गुन्हे हे विनयभंगाचे नोंदले गेलेले आहेत. एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये मागच्या वर्ष 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात मुलींवरील, महिलांवरील आणि तरुणींवरील अत्याचाराचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. दिव्याखाली अंधार असा हा प्रकार आहे, कारण स्वतः रुपाली चाकणकर ह्या पुणे जिल्ह्यातल्याच आहेत, परंतु पुण्यातीलच महिलांना न्याय देण्यासाठी त्या सपशेल अपयशी ठरल्या आहेत असं म्हणावं लागेल. खरंच जर थोडी नैतिकता किंवा थोडीही संवेदनशीलता शिल्लक असेल तर रुपाली चाकणकर यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला पाहिजे. कारण नोव्हेंबर 2024 मध्येच मयुरी जगताप ज्या वैष्णवी हगवणे यांच्या जाऊ आहेत, त्यांच्या आईवडिलांनी नोव्हेंबर 2024 मध्ये महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती. सासरच्यांकडून छळ होतो अशा प्रकारची ती तक्रार होती, परंतु त्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही. त्यावेळी जर त्या तक्रारीची दखल घेऊन कारवाई झाली असती तर कदाचित वैष्णवी हगवणे ह्या आज आपल्यामध्ये जिवंत असत्या. दुर्दैवाने हे झालं नाही आणि ते रुपाली चाकणकर करू शकल्या नाहीत. खरं म्हणजे त्यांना त्या पदावर राहण्याचा जराही नैतिक अधिकार उरलेला नाही. त्या राजीनामा देत नसतील तर माननीय अजितदादा पवार यांनी या राज्यातील महिलांच्या न्याय हक्कासाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घ्यायलाच हवा.